मित्रांनो, पंच्याहत्तर वर्ष जुना अन्याय अनुभवल्यामुळे न्यायावर प्रचंड प्रेम करणाऱ्या माणसानं लिहिलेला कुणासाठी जगण्याचं प्रमाणपत्र तर कुणासाठी वाटेतला अडथळा, शंभरदा नाकारूनही त्याची अपरिहार्यता रोज नव्यानं सिद्ध करणारा एक जिवंत दस्तऐवज. हा ऐवज जिवंत आहे कारण तो वाहता आहे. हा ऐवज मोलाचा आहे कारण तो ओळख आहे. हा ऐवज अभेद्य आहे कारण तो रक्षाकर्त्यांची देखील रक्षा करणारा आहे. म्हणजे आंबेडकर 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 ही काय फॅशन आहे का असं म्हणणाऱ्यांच्या घरात तो राशन भरणारा आहे. संविधान सभेमध्ये एकही आदिवासी महिला नसताना आज एका आदिवासी महिलेला राष्ट्रपती पदाच्या खुर्चीपर्यंत पोहोचवणारा तो एक राष्ट्रग्रंथ आहे. त्याला बदलवणं शक्य आहे पण मिटवणं नाही. त्याला नाकारणं शक्य आहे पण थांबवणं नाही, कारण त्याचा पाया कुठल्याही तलवारीच्या नाही तर शाहीच्या ताकदीवर रचला गेलाय. मग अशा शाहीच्या ताकदीवर आम्ही भारताचे लोक म्हणत देशाला बांधून ठेवणाऱ्या एका जिवंत दस्तऐवजावर बोलण्यासाठी उभा आहे. नमस्कार, मी सांकेतिक कोड क्रमांक वीस विषय मांडत आहे. भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करत असताना विषयाच्या सुरुवातीलाच एक गोष्ट स्पष्ट करतो की आयोजकांनी फार विचार करून हा विषय दिला असल्या कारणामुळे मी या विषयांमध्ये वेगवेगळ्या संविधानातील कलम, घटना दुरुस्ती यांचा केवळ पाढा तुम्हाला वाचून दाखवणार नाहीये, किंवा मग भूतकाळामध्ये काय काय घडलं होतं भूतकाळाचे दाखले देखील या ठिकाणी उभे राहून मी तुम्हाला देणार नाहीये. तर आजच्या वर्तमानामध्ये भारतीय संविधानासोबत काय केलं जातंय आणि काय घडलं जातंय याचा वास्तव मांडण्याचा मी आज प्रयत्न करणार आहे. मुळात संविधान म्हणजे काय, तर माणसांना माणसांचे हक्क आणि अधिकार बहाल करून त्यासाठी सशक्त यंत्रणा उभा करण्याचं काम हे संविधान करत असतं. म्हणून नेल्सन मंडेलांना भारतीय संविधान हे मानव लढ्यातील क्रांतीतील आरसा वाटायला लागतं. ब्रिटिश विचारवंत जॉर्ज वेट यांच्यासाठी भारतीय संविधान हा लोकशाहीचा आरसा वाटायला लागत असतं. जॉर्ज वेट हेच भारतीय संविधानाला या राष्ट्राची कोनशिला देखील ठरवत असतात. पण मग इतका सगळा देखील या संविधानाचा महिमा असला तरी आजच्या वर्तमानामध्ये संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करत असताना राजकीय स्वार्थासाठी कलमा कलमांमधून अनेक पळवाटा तयार केल्या जातात. स्वस्वार्थासाठी कलमांमध्ये छुप्या पद्धतीचे बदल केले जात आहेत. संविधान जाळण्यापासून संविधान नाकारण्याची नवीन फॅन्टसी या देशामध्ये तयार झालेली तुम्हाला आम्हाला पाहायला मिळत आहे. मुळात संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करताना नेमकं होतंय काय, तर इथल्या शेतकऱ्यांना दिल्लीच्या भूमीवरती आंदोलन करण्याचा, बाबा आढावांना ईव्हीएमच्या विरुद्ध पुण्यामध्ये उपोषणाला बसण्याचा, कुणाल कामराला स्टँडअप कॉमेडी करण्याचा, सृष्टी तावडेला मैं नहीं तो कोण मैं असा म्हणण्याचा अधिकार देण्याचा, व्योमिका सिंगला ऑपरेशन सिंदूर याच्यासाठी पत्रकार परिषद घेण्याचा असा सगळा अधिकार इथल्या संविधानानं दिलेला तुम्हाला आम्हाला पाहायला मिळत आहे. म्हणून भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करताना लक्षात येतं की भारतात राहणाऱ्या प्रत्येकच आप्पाचा विषय लय हार्ड आहे, कारण त्यांच्याकडे संविधान नावाचं I card आहे. इतकं सगळं देखील या देशामध्ये सुरू असलं तरी आजच्या वर्तमानामध्ये नेमकं होतंय काय? म्हणजे एका बाजूला आम्ही हर घर संविधान नावाचं अभियान राबवत आहोत, पण दुसऱ्या बाजूला मात्र अबकी बार चारसो पार म्हणून संविधान बदलाचा नारा देखील याच देशामध्ये दिला जातोय. एका बाजूला कुंभमेळ्यामध्ये ड्रोनच्या माध्यमातून संविधानाचा प्रचार आणि प्रसार केला जातोय, पण त्याच कुंभमेळ्यामध्ये दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला हिंदू लोकांनी हिंदू लोकांसाठी नविधान नवीन संविधान जाहीर केलेलं देखील तुम्हा आम्हाला पाहायला मिळत आहे. म्हणजे नेमकं आम्ही कोणत्या संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करत आहोत याचा विचार तुम्ही आम्ही केला पाहिजे. ज्यावेळी मणिपूरमधल्या महिलांची नग्न धिंड काढली जात असते तेव्हा संविधानातील कलम पंधरा मध्ये असलेल्या समानतेचं काय होतं? ज्यावेळी अतुल सुभाषला महिला न्यायाधीश तू आत्महत्या का करत नाही असा प्रश्न विचारतात तेव्हा संविधानातील कलम तेवीस आणि चोवीस मध्ये असलेला शोषणाविरुद्धचा हक्क आपण कुठे गहाण ठेवलेला असतो. अहो म्हणालेच असतील आंबेडकर मिस्टर गांधींना की मिस्टर गांधी आम्हाला देश नाही, पण त्यांचं हेच वाक्य आजही इथल्या दलितांना, आदिवासांना, मागासवर्गीयांना रोज नव्यानं आठवावं लागत असेल तर संविधानातील कलम एकोणीस ते बावीस मध्ये असलेल्या नेमकं स्वातंत्र्याची अगरबत्ती आपण कुठे ओवाळत आहोत याचा विचार तुम्ही आम्ही करणं गरजेचं आहे. भले संविधानानं आपल्याला दिली असेल कलम एकोणीस मध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य, पण आजच्या वर्तमानामध्ये रवीश कुमारांच्या एनडीटीव्हीवर बंदी घातली जाते. हिंदू ग्रामरचे संपादक पी साईनाथांना घरी बसावं लागतं. अविनाश दिघे, जयदीप हार्डीकर, नितीन वकाले, सचिन परब यासारख्या प्रसिद्ध पत्रकारांना अलगद पत्रकारितेच्या रिंगणा बाहेर फेकलं जातं आणि आणखीन ज्यांचे गळफास आवळायचे आहेत अशांची वेटिंग लिस्टच जर इथल्या केंद्र सरकारकडे तयार असेल तर मग संविधानातून मिळालेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं नेमकं आपण करतोय काय हा प्रश्न देखील कधीतरी आपण स्वतःला विचारणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, आता आम्ही फक्त जंतर मंतरवरती संविधानाच्या प्रती जाळत नाही, कारण वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी उत्तराखंड नावाच्या राज्यानं भारताचं संविधानच नाकारून टाकलं होतं. कारण भारतीय संविधान तुम्हाला कुठल्याही धार्मिक स्थळावर जाण्यासाठी मज्जाव करत नाही, पण जर तुम्हाला उत्तराखंडमधील चारधाम यात्रेला जायचं असेल तर तुम्हाला हिंदू असल्याचं प्रमाणपत्र दाखवावं लागणार होतं. अशी मागणी खुद दस्तूर त्यांच्या मुख्यमंत्र्यांनी केली असेल तर आता संविधान जाळून आमचं मन भरत नाही म्हणून संविधान नाकारण्याची नवीन फॅन्टसी भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करताना तयार होते का याचा देखील तुम्ही आम्ही विचार केला पाहिजे. मित्रांनो, या देशामध्ये सगळं वाईटच घडतंय का? मुळीच नाही. भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करताना हाच अमृत महोत्सव सुवर्ण महोत्सवाकडे जात असताना शाहीर संभाजी भगत संविधान प्रचार आणि प्रसाराच्या रॅली घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. याच कोल्हापूरमध्ये संविधान संवादक म्हणत युवा पिढी संविधानाचा प्रचार आणि प्रसार करताना पाहायला मिळते. पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील लव्हेरी नावाचं गाव पहिलं संविधान साक्षर गाव झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, इतकंच नाही, किती दिवस संविधान प्रचार आणि प्रसाराच्या रॅली केवळ आणि केवळ बौद्ध वस्ती, आंबेडकर नगर आणि सिद्धांत सिद्धार्थ नगर मधून निघणार आहेत. कधीतरी याच संविधान प्रचार आणि प्रसाराच्या रॅली सदाशिव पेठ, फडके रोड आणि हिंदू कॉलनीतूनही निघाव्यात, तेव्हा खऱ्या अर्थानं या संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करत असताना संविधान सगळ्यांपर्यंत पोहोचलं असं आपल्याला म्हणता येणार आहे. विषयाचा शेवट करत असताना इतकंच की उत्तम कांबळे असं म्हणतात, नागरिकशास्त्राच्या विषयात पैकीच्या पैकी गुण मिळून कधीच चांगला नागरिक होता येत नाही. त्यासाठीचा मार्ग हा भारतीय संविधानातून जात असतो. मला वाटतं या भारतीय संविधानाच्या मार्गावरून प्रत्येक युवकानं, प्रत्येक तरुणानं आणि प्रत्येक भारतीयानं, राजकीय नेत्यानं चालावं, तेव्हाच संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करत असताना संविधानाची खरी अशी फलश्रुती तुम्हा आम्हाला प्राप्त झाली असं आपल्याला म्हणता येईल. ते यावं इतकाच माफक आशावाद. मनपूर्वक धन्यवाद.